हॅलो एव्हरीवन. तीन आठवड्यापूर्वी मी एका कॅम्पेनचा विचार केला, दोन हजार मित्र आणि वर्षातून फक्त एक एक वेळा. आणि मी ठरवलं की मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत जे काही शिकलेलो आहे, जे काही स्किल आहे, जी काही एनर्जी आहे आणि पॅशन आहे, ती सगळी ह्या एका क्षणामध्ये, ह्या एका कॅम्पेनमध्ये ओतणार आहे. का? कारण दोन गोष्टी. सगळ्यात पहिले एक ऑर्गनायझेशन म्हणून जी बदलासाठी काम करत आहे त्याच्यासाठी लागणारी जवळपास प्रत्येक गोष्ट आम्ही आत्तापर्यंत फिगर आउट कर करू शकलेलो आहोत. पहिली म्हणजे लोकं चांगली शोधणं आणि ती टिकवणं. सध्याला अशा परिस्थितीमध्ये जिथं वीज नाही, रस्ता नाही, टॉयलेट्स नाही आहे, अशा ठिकाणी राहून दोन वर्ष राहून लोक फेलोशिप कंप्लीट करत आहेत. नव्वद टक्के लोक फेलोशिप कंप्लीट करत आहेत आणि पुढे जाऊन चांगले करिअर्स करत आहेत, मुलांसाठी काम करत आहेत. अशा पद्धतीचा करिक्युलम आम्ही फिगर आउट करू शकलो, अशा पद्धतीच्या प्रकारच्या व्यवस्था बनवू शकलो की जिथं दहा पर्सेंट मुलंही वाचत लिहित नव्हती, अशा ठिकाणी पोहोचून तिथल्या सेवन्टी पर्सेंट मुलं वाचायला लागलीत, अशा लेवलला आम्ही पोहोचू शकलो. त्याच्यातून जे स्वप्न होतं की चांगले लीडर्स तयार व्हावे आणि त्या अवतीभोवतीच्या इकोसिस्टीममध्ये जाऊन काम करावे, तर आज जवळपास नागपूरच्या अवतीभोवती वीस ऑर्गनायझेशनमध्ये आपल्या प्रक्रियेतून गेलेले लीडर्स काम करतायत. या सगळ्यामध्ये शेवटची गोष्ट जी दिसते फिगर आउट करायची ती म्हणजे ह्या कामाला लागणारी साधनं कन्सिस्टंटली आणि खात्रीने उभी करता येणं. आणि हे लक्षात आलं की ज्या गोष्टीला आपण पूर्ण वेळ देतो, पूर्ण एनर्जी देतो, ती होते. सो ह्या क्षणाला ह्या एका गोष्टीला माझं सगळं काही द्यायचा मी प्रयत्न करत आहे. आणि ह्या गोष्टीचं पर्टिक्युलरली मी का छोटे छोट्या लेवलला आपण सगळ्यांनी मिळून डोनेट करायचं असं म्हणतोय, त्याचं एक खूप महत्त्वाचं कारण हे आहे की तुम्ही बघाल की एका बाजूला हे रिअलाईज होतं की कॅल्क्युलेशन खूप सिम्पल आहे की लर्निंग कंपॅनियन्सची जी गरज आहे ती खूप छोटी कन्सिस्टंट गरज आहे. आम्ही खूप मोठं काम करायचा प्रयत्न करत नाही आहोत, खूप बजेट सतत वाढत नाही आहे. आणि जर तुम्ही एक सिम्पल कॅल्क्युलेशन केलं, जवळपास दोन एक हजार मित्र मी जसं म्हणतोय तसं एकत्र आले आणि त्यांनी ठरवलं की वर्षातून एकदा लर्निंग कंपॅनियन्सला मदत करायची, तर कमीत कमी ॲव्हरेज आपण पाचशे रुपये डोनेट करू शकलो तर जवळपास दहा लाख रुपये उभे होतात. आणि हजार पंधराशे रुपयेपर्यंत ॲव्हरेज डोनेशन आलं, त्यात कोणी खूप जास्त पैसे देऊ शकणार असतं, कोणी अगदी शंभर दोनशे तीनशे रुपये देऊ शकणार असतं, पण ॲव्हरेज जर आपण पाचशे ते पंधराशे हजारपर्यंत हे करू शकलो तर जवळपास दहा लाख ते तीस लाख रुपये वर्षाचे उभे होऊ शकतात आणि त्याच्यातून लिटरली लर्निंग कंपॅनियनशी तीस ते पन्नास टक्के गरज उभी होऊ शकते. हा त्याच्यातला पॉझिटिव्ह गोष्ट आहे. सिम्पल कॅल्क्युलेशन आहे जे मला एक्साइट करत आहे की हे करून बघायला पाहिजे. आणि दुसरं, दुसऱ्या बाजूला तुम्ही बघाल की एकूण जी इकोसिस्टीम आहे, हे हे काम उभं करण्याची जी गरज आहे त्याच्यासाठीची इकोसिस्टीम विनाकारण खूप चॅलेंजिंग बनलेली आहे. त्याचं एक उदाहरण द्यायचं म्हणजे एक आजची जी सी एस आर फंडिंग आहे त्याच्यातलं चॅलेंज हे राहतं की एक मोठी कंपनी मला पैसे देते आहे, पण अचानक तिथं काहीतरी चॅलेंज आलं, तिथलं त्यांच्या प्रायोरिटीज बदलल्या, तर त्याच्यामुळे अचानक अस्थिरता निर्माण होऊ शकते. पण त्याच जागी जर आपण दोन तीन हजार मित्र मिळून हे सगळं डोनेट करतोय आणि एखाद्या वेळेस कोणी नाही देऊ शकतंय, एखाद्या वर्षी काही लोक ड्रॉप होतात, नवीन जुळतात, त्याच्यामुळे एकूण पूर्ण व्यवस्थेला चांगलं स्थैर्य येतं. आणि त्याच्याशिवाय एकूण जी सी एस आरची जी इकोसिस्टीम आहे, एकूण जे त्याच्यातून पैसे येत आहेत ते वेगवेगळ्या मार्गाने जात आहेत आणि चांगल्याच कामाला योग्य वेळी पैसे मिळेल असं राहिलेलं नाही आहे. प्लस त्याच्यातलं अजून एक भाग तुम्ही बघाल, जस्ट एक काल एका सेशनमध्ये मी पाहिलं, एक खूप इंटरेस्टिंग डेटा जो होता तो हा होता की तुम्ही जर मोजायचा प्रयत्न केला की कंपन्यांचा सी एस आर किती येतोय वर्सेस छोटे छोट्या डोनेशन्समधून किती येत आहे, तर अंदाज आहे की भारतातला जवळपास सी एस आर जो आहे तो जवळपास पस्तीस हजार करोड आहे कंपन्यांकडून येणारा पैसा. पण जे छोटे छोटे डोनेशन्स आहेत ते किती येत आहेत, तर जवळपास सदतीस हजार करोड. त्याच्यातला फक्त प्रॉब्लेम काय आहे, एक बऱ्याच देऊ शकणाऱ्या व्यक्तींपर्यंत आपण पोहोचलेलो नाही आहेत, पोहोचू शकत नाही आहेत, आणि त्यातला बराच पैसा जो आहे maximum ninety percent of that money देवस्थानांना किंवा धार्मिक कार्यक्रमांना जातो. सो डेफिनेटली आपण हे करू शकतो, म्हणजे ज्याची जी श्रद्धा आहे त्याच्यानुसार करू शकतो. फक्त मुद्दा हा आहे की त्याच्यातला छोटीशी लिटरली जसं लर्निंग कंपॅनियन्स सारख्या ऑर्गनायझेशनची तीस लाखाची गरज आहे, त्या तेवढ्या मोठ्या पाईल्समधला काहीतरी छोटासा कण आहे जो आपल्या वर्षभरातून काहीतरी हजार पंधराशे रुपये देण्याने भरू शकतो. तर मला वाटतं की ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे आणि आपण ते करायला पाहिजे. आणि हे सगळं करत असताना मला हेजिटेशन होतं की हे कसं म्हणायचं, कसं जायचं. दोन तीन गोष्टी होत्या की म्हणजे ही जी मला दिसत आहे ती पॉसिबिलिटी आणि ॲक्च्युली त्याच्यातून प्रयत्न करणं, ह्याच्यामध्ये फक्त एक आडवी येणारी गोष्ट होती, ती म्हणजे हेजिटेशन. ती म्हणजे की यार मी माझ्या मित्रांना मागायला जाईन आणि कदाचित त्याला त्या क्षणी नसेल देता येत आणि मी डायरेक्टली मागतोय तर त्याला ऑकवर्ड फील नाही होणार का, आपल्या रिलेशनशिपवर काही परिणाम होईल का, वगैरे वगैरे. पण मग माझ्या मन मला हे सांगतंय की हे हे सगळं मनात ठेवून करण्याऐवजी आपण बिनधास्तपणे सगळी लाज सोडून बोलायला पाहिजे. ते का महत्त्वाचं वाटतं ते बघायला पाहिजे. आपल्यापैकी ज्यांना शक्य आहे त्यांनी करू, ज्यांना नाही त्यांनी नाही करू. ज्यांना काहीतरी वेगळं मत आहे मला सल्ला द्या, मला क्रिटिसाइज करा, मला वेगळ्या आयडिया सजेस्ट करा, पण मला बोलणं नाही थांबवायचं आहे. आपल्याला हे करून बघायचं आहे, कारण याच्यामध्ये खूप मोठं पोटेन्शियल दिसत आहे. आणि दुसरा महत्त्वाचा भाग की मी स्वतःला हे पण सांगायचा प्रयत्न करतोय, अरे याच्यात गिल्ट मानायची गरज नाही आहे. आपण असं काहीतरी करतोय जे महत्त्वाचं आहे. मी मी ह्या कामा आम्ही ॲज अ टीम एवढे स्किल्स आहेत, एवढं पोटेन्शियल आहे, एवढं नॉलेज आहे की हेच गोष्ट कुठल्या तरी एखाद्या फॉर प्रॉफिट इनिशिएटिव्हमध्ये लावला तर खूप पैसे कमवू पण शकलो असतो. पण हे काहीतरी आहे जे मजेदार आहे, ते आपल्यासाठी सुंदर आहे. इमॅजिन करा की आज लर्निंग कंपॅनियन्सच्या भोवती हजार एक मित्रांची कम्युनिटी झालेली आहे की ज्याच्यात इतक्या सुंदर स्टोरीज आहेत. आज आपले जे चाळीस अल्युमनाय बाहेर पडलेले आहेत त्यांच्या अवतीभोवती एक खूप पॉझिटिव्ह समाज निर्माण होतोय. खूप पॉझिटिव्ह म्हणजे छोट्या छोट्या अगदी लग्नांचे डिसिजन असेल, कसं जगायचे डिसिजन असेल, नाती कशी जपायची, मैत्री काय असते, आनंद कसा उपभोगायचा, याच्या इतक्या सुंदर स्टोरीज बिल्ड करत होत आहेत. आणि त्याच्यासाठी as a organization, as a individual, we are working our heart out. आपण सगळं काही देतोय. आणि हे असं वाटतं की हे जर आपण आपल्या मित्रांना सांगू तर त्यांना हे नाही वाटणार की आपण पैसे का मागतोय किंवा हे का करतोय. हे आपल्या सगळ्यांसाठी बिल्ड होत आहे आणि आपल्या सगळ्यांच्या छोट्या छोट्या सपोर्टने हे डेफिनेटली उभा राहू शकतं हे वाटतंय. त्याच्यामुळे ह्या मुमेंटला मी हे ठरवलंय की आता कुठल्याच हेजिटेशनने, कुठल्याच रिस्पॉन्सने थांबायचं नाहीये, तोपर्यंत थांबायचं नाहीये जोपर्यंत हे जे इमॅजिन होते की दोन हजार मित्र, ठीक आहे, तर मी त्या प्रवासावर निघालेलो आहे. मला ते दोन हजार मित्र शोधायचे आहेत की जे ही विजन एक्सायटिंग आहे हे पाहू शकतात, त्याच्यासाठी उभे राहू शकतात. आणि एकट्याला करायला खूप अवघड आहे, हे खूप चॅलेंजिंग आहे. जितकं सुंदर आहे तितकं चॅलेंजिंग आहे. आपण जितके जण एकत्र येऊ, जितके जण पुढे येऊ आणि मदत करू, तितकं हे सुंदर होणार आहे. सो माझी ही अपील आहे की हे मिशन ज्यांना ज्यांना एक्सायटिंग वाटतं तुम्ही आपलं समजा आणि मी ज्या पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचतोय त्या पद्धतीने लर्निंग कंपॅनियन्सच्या स्टोरीज घेऊन, लर्निंग कंपॅनियन्सचे फोटोज, लर्निंग कंपॅनियन्सच्या मेमरीज घेऊन आपल्या मित्रांपर्यंत पोहोचा आणि त्यांना सांगा की हे काहीतरी सुंदर आहे, हे काहीतरी आपला एक रुपया लावणं वर्थ असलेलं आहे. प्लीज याच हे याच्याबद्दल वाचा, याच्याबद्दल प्रश्न विचारा, याच्याबद्दल डिबेट करा आणि लर्निंग कंपॅनियन्सला डोनेट करा.
त्याच्यासाठी तुम्हाला लर्निंग कंपॅनियन्सच्या वेबसाईटवर सगळे डिटेल्स भेटतील, कशा प्रकारच्या स्टोरीज आपण बिल्ड करतोय, काय काय सुंदर घडलेलं आहे, काय सुंदर घडू शकतं आणि सोबत कशा पद्धतीने एंगेज व्हायचं आहे याचे सगळे डिटेल्स दिलेले आहेत. सो कळकळीची विनंती आहे सगळ्यांना, हा मेसेज जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवा आणि let's do it for Learning Companions just one time. Thank you.